Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विशाल पाटील यांच्या विजयासाठी भाळवणी जिल्हा परिषद गटातून ज्यांनी तयारी केली आणि खरं तर शेवटच्या क्षणी विजय खेचून आणला, असेच आपल्यासोबत विठ्ठलराव साळुंके साहेब आहेत. साहेब नमस्कार. आता तुमचा उमेदवाराचा विजय झालेला आहे. भाळवणी जिल्हा परिषद गटातून खरं तर कोण नसताना तुम्ही सुरुवात केली आणि उमेदवाराचा विजय करून तुम्ही आज हे दाखवून दिले की काँग्रेस अभी जिंदा आहे.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी. या मातीन दिल बळ लढण्याला अन भिडण्याला. देव माझा मल्हारी, खंडोबा
कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि निर्मलग्राम सांगोलेचे माजी आदर्श सरपंच माननीय सुशांत भाऊ देवकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
रडलो नाही, हासिल मी जीतही केली. आशीर्वाद बाबांचा, आईची है पुण्याई, धावत्यात दोघ वाऱ्या.
शुभेच्छुक श्री विश्वजित शेठ सुर्वे आणि मित्रपरिवार खंबाळे.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
खानापूर आटपाडी मतदारसंघाचे प्रामाणिक व अभ्यासू नेतृत्व, विटाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, निर्मलग्राम सांगोलेचे माजी आदर्श सरपंच माननीय सुशांत भाऊ देवकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय महेश कुपाडे, माननीय Umesh Kupade, Apollo Diagnostic Vita, Venkateshwara Travels and Tours सर्व स्टाफ विटा.
भाळी फासून इथली माती, मन मनात उजळे ज्योती.
विशाल पाटील यांच्या विजयासाठी भाळवणी जिल्हा परिषद गटातून ज्यांनी तयारी केली आणि खरं तर शेवटच्या क्षणी विजय खेचून आणला, असेच आपल्यासोबत विठ्ठलराव साळुंके साहेब आहेत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
आता तुमचा उमेदवाराचा विजय झालेला आहे. भाळवणी जिल्हा परिषद गटातून खरं तर कोण नसताना तुम्ही सुरुवात केली आणि उमेदवाराचा विजय करून तुम्ही आज हे दाखवून दिले की काँग्रेस अभी जिंदा आहे.
लोकांनी ही निवडणूक खरं हातामध्ये घेतलेली होती. आपण ग्राउंड लेवलला बघितलं तर सर्व लोकांचे या भाजप विरुद्ध मोठा प्रक्षोभ होता. महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेतीमालाला भाव नाही आणि सर्व व्यापाऱ्यांना जी एस टीमुळं अतिशय वातावरण बाजारपेठेत खराब आहे. कोणताही धंदा व्यवसाय नफ्यामध्ये येत नाही, शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव नाही, अशी ही परिस्थिती निर्माण झालेली होती आणि लोकांनी ठरवलं होतं की कसल्याही परिस्थितीत भाजपच्या विरोधात मतदान करायचं. त्यामुळे ही खरं तर मतदारांचं श्रेय आहे म्हणता येईल. जरी नेते एका बाजूला असतील, नेते ह्यात सामील झाले नसतील तर जे दुसऱ्या तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि त्यांच्या कष्टाने खऱ्या अर्थाने त्यांचा विजय झाला असं म्हणता येईल आपल्याला.
अ, खरं तर गेल्या वर्षभरापासून विशाल दादा हे अ, खानापूर मतदारसंघामध्ये येत होते आणि त्यांना इथं काँग्रेसची लोक भेटत नव्हती, परंतु तुम्ही सुरुवातीला भाळवणी जिल्हा परिषद गट असेल किंवा खानापूर मतदारसंघात जी पेरणी केली आणि त्याचंच यश मिळालं.
नक्कीच सुरुवातीला अगदी विशालदादा सुरुवातीला येत होते त्यावेळेला पहिल्या मिटिंगला पत्रकार परिषद असेल किंवा एखादी सभा असेल, मिटिंग असेल तर लोक यायला सुद्धा तयार नव्हते. परंतु ज्या दिवशी विशालदादा इथं खानापूर तालुक्यात पाऊल ठेवला त्या दिवस त्या दिवसापासून मी त्यांच्या बरोबर आहे आणि त्यांना एकदम माझ्या मतदारसंघात जिल्हा परिषद गटात प्रत्येक गावोगावी कार्यकर्त्यांची भेटीगाठी घडवून आणून देऊन पत्रकार परिषद घेऊन आमची भूमिका सर्वांना समजून सांगितली आणि मी नेहमी अगदी त्या दिवसापासून त्यांच्या पाठीशी राहिलो.
अ, खरं तर खानापूर मतदारसंघामध्ये काँग्रेस संपली असं अनेक जण बोलत असले तरी आता मतदारांनी जनतेने दाखवून दिलेलं आहे.
काँग्रेस संपली असं म्हणता येणार नाही, कारण तर लोकांचा खरं आत्मविश्वास नेत्यांचा कमी झाला होता. आता नेत्यांच्या बद्दल बोलायचं म्हणलं तर खूपच बोलता येईल, परंतु नेत्यांचाच आत्मविश्वास कमी झाला होता. परंतु जनतेनेच परत दाखवून दिलं की बाबा हा बालेकिल्ला आहे, काँग्रेस विचारसरणीचे लोक आहेत आणि त्यामुळेच खऱ्या अर्थानं यश मिळालं. आणि आज सुद्धा आपण बघितलं तर काँग्रेसच्या उमेदवाराला इथून सतरा हजार सातशेचं लीड मिळालेले आहे. त्यामुळे आपण हा काँग्रेसचा बालेकिल्ला ही पुन्हा एकदा मेरिटवर सिद्ध होते. लोक काँग्रेसच्या पाठीमाग आहेत, पण नेत्यांचा आत्मविश्वास नव्हता. आता त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. इथून पुढे निश्चितपणानं मोठ्या प्रमाणात काँग्रेसची बांधणी केली जाईल आणि मग काँग्रेस मजबूत केली जाईल.
खरं तर ही निवड निवडणूक लढवताना आणि लोकांसमोर जाताना तुम्हाला अडचणी होत्या, कारण अ, दुसरीकडे महाविकास आघाडीकडून पैलवान चंद्रहार पाटील हे मैदानात होते आणि कोणाचा प्रचार करावा असं
निश्चितच हे द्विधा मनस्थिती होती आणि वरचा जो निर्णय होता तो वरच्या पातळीवरती घेतला गेला होता. त्यांच्या तडजोडीसाठी किंवा राष्ट्रीय लेवलची आघाडी, राज्य लेवलची आघाडी यासाठी तो निर्णय घेतला गेलेला होता. पण तो तो जो त्यांनी निर्णय घेतला तो इथे इम्प्लिमेंट झाला नाही किंवा लोकांनी तो स्वीकारलाच नाही. पहिल्या दिवसापासून अगदी विशालदादा हेच उमेदवार हे त्यांनी पक्क मनात बिंबवलेलं होतं. त्यामुळं हा जो वरच्या लेवलला जो निर्णय झाला त्याचा इथं खाली काहीच परिणाम झाला नाही. त्यामुळे आम्हाला मतदारांच्या बरोबर जाऊन जाणं गरजेचं होतं आणि आम्ही मतदारांच्या बरोबरच गेलो.
खरं तर निकाल झाला, विशालदादा विजय झाले, परंतु पैलवान चंद्रहार पाटील यांनी देखील नाराजी व्यक्त केलेली आहे. ते त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी स्टेटस सुद्धा ठेवलं होतं, वेळ प्रत्येकाची येते आणि वेळ आल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
आता दादांचा पराभव झाल्यामुळे दादांना साहजिकच वाटणं गरजेचं आहे. दादांनी तसं दादांनी कमी वेळेत जिल्ह्याच्या राजकारणात मोठा ठसा उमटवला आहे, तर तेच मोठं त्यांच्या दृष्टीने यश आहे. आता वेळ सर्वांच्यावर येते ही त्यांचं म्हणणं बरोबर आहे, परंतु हा जो विषय होता तो गेली दोन वर्ष झालं निवडणूक चाललेली आहे. दोन वर्ष झालं विशालदादा ह्यासाठी मेहनत घेत आहेत. विश्वजित कदम दोन वर्ष झाले ह्यासाठी अगदी आपण परिवर्तन यात्रा असेल, त्याच्यानंतर सिद्धरामा रमाईचा मेळावा असेल, त्याच्यानंतर प्रताप रोडे आणि कन्हैया कुमार यांच्या सभा असतील, हा सगळं काँग्रेसनं वातावरण निर्मिती करण्यासाठी दोन वर्ष कष्ट घेतलेलं आहे. आणि दादाने अचानक मागणी केली, त्यांना मागणी करणं त्यांचा अधिकार आहे, त्यात गैर काहीच नाही. परंतु त्यांची जी इच्छा होती की बाबा काँग्रेसवाल्यांनी आपल्या पाठीशी यावं, ते नेते मंडळी जरी आली तर कार्यकर्ते येणं शक्य नव्हतं, कारण कार्यकर्त्यांनी ठरवलेलं होतं कसल्याही परिस्थितीत या वेळेला आपल्याला भाजपला पाडायचं आहे, त्याला सक्षम उमेदवार म्हणून त्यांनी विशालदादांनाच पाठिंबा दिला.
खरं तर खानापूर अ, मतदारसंघाची म्हणजे भाजपच्या उमेदवाराची खानापूर मतदारसंघावर मदार होती. अ, म्हणजे या मतदारसंघातून आपण लीड घेईल असं त्यांना वाटत होतं, परंतु विटा शहर आणि खानापूर मतदारसंघातून देखील ते पिछाड झालेले आहेत. तर काय पुढील काय दिशा असेल, विशालदादांनी काय करावं खानापूर?
नाही, विशालदादांनी ह्या तालुक्याने एवढा मोठा त्यांच्यावर विश्वास दाखवलेला आहे. ह्या तालुक्यातील जे पाण्याचे प्रश्न आहेत सिंचनाच्या बाबतीतचे, ते प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत केली पाहिजे. आणि जी गावोगावीच्या ग्रामपंचायतीची जी कामं आहेत, जे केंद्रातून करायसारखी काम आहेत, त्या कामावरती त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्याबरोबरच रेल्वेचा मोठा प्रश्न जो प्रतीकदादांनी सुद्धा आपण मांडलेला होता, तो प्रश्न त्यांनी पुरा केला पाहिजे, कारण त्या हा सर्व गलाई व्यावसायिक हा पूर्ण देशात पसरलेला आहे. आणि इथं जर रेल्वे स्टेशनचे रेल्वे स्टेशन झालं किंवा इथून जर विट्यावर पंढरपूर आणि कराडला जोडणारी लाईन गेली तर मोठ्या प्रमाणात या भागाची प्रगती होणार आहे आणि ते ते काम त्यांनी प्राधान्याने हाती घ्यावं असं या निमित्ताने मी त्यांना सुचवेन.
खरं तर अ, आजच्या या निकालावरून अ, म्हणजे अनेक वेळा बोललं जात होतं की नेते एकीकडे आणि कार्यकर्ते एकीकडे, परंतु अ, मतदारांनी हे दाखवून दिलं की अ, ने- अ, जनतेला गृहीत धरू नये. नेत्यांना काय आदेश?
निश्चितच नेत्यांनी यातनं बोध घेतला पाहिजे. जनता ही शेवटी सार्वभौम आहे. जनतेने ठरवलं तर ते कोणाचाही एका दिवसात विजय करू शकतात, कोणालाही पराभवू शकतात. नेत्यांनी जी गृहीत धरण्याची भूमिका आहे ती सोडून दिली पाहिजे आणि जे जनमानस आहे ह्या जनमानसाचा कल ओळखून राजकारण इथून पुढच्या काळामध्ये केलं पाहिजे, तरच राजकारण टिकेल.
खरं तर अ, विधानसभेचे आता निवडणूक काही दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि अनेक चेहरे या निमित्तानं समोर आलेले आहेत. काँग्रेसकडून देखील एका चेहऱ्याचे अ, पुढे येतोय. काय तुमची भूमिका असेल काँग्रेस?
निश्चितपणानं महाविकास आघाडी ही लढणारच आहे. महायुतीमध्ये आता चर्चा बऱ्याच चालू आहेत, पण महाविकास आघाडी या मतदारसंघात लढणार आहे, कारण ते एवढं मोठं मेरिट सतरा सातशे लीड महाविकास आघाडीला इथून मिळालेलं आहे आणि एक मोठा चेहरा या मतदारसंघातून आपल्याला समोर आलेला दिसेल. काँग्रेसची बांधणी मोठ्या प्रमाणात झालेली दिसेल आणि निश्चितच त्यांचं नाव लवकरच पक्षश्रेष्ठी आपल्याला जाहीर करतील. त्याचाही मोठ्या प्रमाणात मेळावा घेऊन त्यांचं नाव जाहीर केलं जाईल.
लोकसभेच्या निकालावरून तिसऱ्या आघाडीचा इम्पॅक्ट जाणवेल विधानसभेत.
तिसऱ्या आघाडीचा असं म्हणता येणार नाही, परंतु दुरंगीच एक महायुती आणि महाविकास आघाडी असा सरळ सरळ सामना होईल. तिसऱ्या आघाडीचा मला नाही वाटत याच्या इथं काय परिणाम होईल.
काँग्रेस जितेश भैया काँग्रेसकडून जितेश भैया कदम यांचं देखील नाव पुढे येतं.
निश्चित आम्ही जितेश भैयांचं म्हणजे ज्या ज्या वेळेला काँग्रेस कमिटीत मिटिंग होतात, काँग्रेसचे जुने जाणते कार्यकर्ते, ते सर्वांची मागणी आहे की डॉक्टर जितेश भैयांनी इथं लढावं आणि त्यांचा पूर्वाश्रमीचा तालुका आहे खानापूर तालुका एकत्रित असताना डॉक्टर पतंगराव साहेबांचा असेल, मोहन शेठदादांचा असेल आणि आता डॉक्टर विश्वजित कदमांचे कार्य मोठ्या प्रमाणात येत आहे. मी स्वतः डॉक्टर जितेश कदम डॉक्टर विश्वजित कदमांच्या दीड कोटीची कामं या विभागात आणलेली आहेत. त्याबरोबरच त्यांचं जे या विभागातलं कार्य आहे, मी स्वतः भारती हॉस्पिटलच्या माध्यमातून पंधराशे सोळाशे पेशंटना मदत केलेली आहे आणि कमीत कमी पंधरा ते वीस लोक मी सर्व्हिसला लावलेले आहेत. त्याबरोबरच त्यांचा जो भारती शुगर्स कारखाना आहे त्या कारखान्यात मी लोक कामाला लावलेले आहेत. त्याबरोबर उदगिरी साखर कारखान्यात कामाला आले, सोनीरात सुद्धा माझ्या भागातली लोक कामाला आहेत. अशा पद्धतीनं त्यांच्याकडे एक बघण्याचा दृष्टिकोन, एक सक्षम नेतृत्व म्हणून आता जितेश भाई यांच्याकडे बघितलं जातं. कारण शेवटी लोकांच्या ज्या गरजा आहेत ते त्यांच्याकडून पूर्ण होत आहेत आणि नेता म्हणून जे लोकांना लागतं त्या सर्व बाबी जितेश भैया पूर्ण करू शकतात हा विश्वास इथल्या जनतेला आहे. त्यामुळे जनता ही डॉक्टर जितेश भैया कदमांची इथं मागणी करते. लवकरच खानापूर आणि आटपाडी तालुक्याच्या काँग्रेस कमिटीचे ठराव जिल्हा कमिटीला जाणार आहेत की जितेश भैयांना या विभागातून तुम्ही उभा करा आणि शेवटी पक्षश्रेष्ठी त्याच्यावर निर्णय घेतील.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की विठ्ठलराव साळुंखे यांनी खानापूर मतदारसंघाची तसेच लोक झालेल्या लोकसभेची जी काय मांडणी आहे ती मांडणी केलेली आहे, परंतु येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी उभा राहील असं देखील सूचक विधान त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.